सोमवारपेठेतील सोनारवाड्यात welcome सहकार्य मित्र मंडळातर्फे गजानन विजय ग्रंथ पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. विपुल पर्जन्यवृष्टी व्हावी, शेतकरी राजा समृद्ध व्हावा या निमित्ताने मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक दरवर्षी पारायण करत असतात. यावर्षी महिला आणि तरुणींचा पारायणास मोठा प्रतिसाद लाभला. 400 पेक्षा अधिक गजानन भक्तांनी गजानन विजय ग्रंथ सामूहिक पठणात सहभागी झाले होते. सुरभी ढगे 8 वर्षाच्या चिमुकलीच्या मागे सर्व भाविकांनी पारायण पठण केले.
म्हणून झाला प्रवाह, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले. याचा विचार तुम्ही लोकांनी केला की ते कसा विप्राला समर्थाने जाब दिला, आम्ही भ्रष्ट, आम्हाला तुमच्याजवळ ज्ञान नाही, परिखंडी न करा तिरबर.
तिने संपूर्ण विजय ग्रंथाचे तोंडी पठण केले. चिमुकलीच्या मुखातून होत असलेले पारायण विशेष आकर्षणाचे केंद्र ठरले. संपूर्ण 21 अध्यायाचे वाचन करण्यात आले. प्रसादाचा नैवेद्य दाखवल्यानंतर उपस्थित सर्व भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. पारायणाच्या पवित्र स्वराने संपूर्ण परिसर निनादून गेला होता. पारायणाच्या यशस्वीतेसाठी welcome सहकार्य मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच गणेश मोरे यांनी प्रयत्न केले. यावेळी अरुण मोरे, बंडू गंगावणे, मृणाल दिवाण, राकेश उदावंत, प्रसाद संधान, हेमंत परदेसी, श्रीकांत थोरात, संजय शिंदे आदी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।